किती मी हट्टी ऐकेन वाणी, माझीच इच्छा नेहमी वाणी, सर्वची अर्पी आता हा प्राणी, सर्वची अर्पी आता हा प्राणी, तुझ वाचुनिया कुणीच नाही, अर्पितो प्रभुला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय तेरा आणि वचन तीन आणि चार मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो. मग त्याने त्यांना दाखल्यांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला, पहा, पेरणारा पेरणी करण्यास निघाला आणि तो पेरत असता काही बी वाटेवर पडले व पाखरांनी येऊन ते खाऊन टाकले. एके दिवशी प्रभू येशू ख्रिस्त घरातून निघाला व समुद्र किनाऱ्यावर जाऊन बसला. तेव्हा त्याला पाहून लोकांच्या थवेचे थवे त्याच्याजवळ जमले, म्हणून तो मचव्यात जाऊन बसला व सर्व लोकसमुदाय किनाऱ्यावर त्याचे शिक्षण ऐकण्यास उभे राहिले. तेव्हा त्याने त्या लोकसमुदायास पेरणी करणाऱ्यांचा दृष्टांत सांगितला, ज्या दाखल्यामध्ये पेरणी करणारा स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि बी हे सुवार्तेचे वचन आहे, म्हणजेच देवाचे वचन आहे. या दाखल्यातील शेतजमीन ही मनुष्याच्या हृदयाला म्हणजेच अंतःकरणाला सूचित करते, ज्यावर पेरणी करणाऱ्याने बी पेरले आहे. या दाखल्यात आम्हाला शेतजमिनीचे वेगवेगळे प्रकार दिसतात. त्यापैकी या वचनात आपण वाटेवर पडलेल्या जमिनीचा एक प्रकार या ठिकाणी पाहतो. शेतजमिनीच्या किनाऱ्यावरील जी पाऊल वाट आहे ती बी पेरण्याकरिता योग्य नाही, कारण रानपक्षी येऊन ते वाटेवर पडलेले बी खाऊन टाकतात व बी नाश पावते. अशा प्रकारची शेतजमीन त्या लोकांना दर्शविते जे प्रभू येशू ख्रिस्ताला तर ते ओळखतात, त्याच्या विचारांशी ते सहमत असतात, त्याच्याविषयी चांगल्या चांगल्या गोष्टी करतात, परंतु त्याचे वधस्तंभावरील बलिदान व पुनरुत्थान याचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. ते फक्त ऐकतात, परंतु ते प्रभूचा स्वीकार करीत नाहीत. माझ्या प्रिय श्रोत्यांनो, मला असे वाटते की या बाबतीत तुम्ही आपल्या स्वतःचे परीक्षण करावे की तुम्ही वाटेवर असलेल्या शेतजमिनीप्रमाणे आहात काय? नसल्यास प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे त्याचा स्वीकार करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
अर्पितो प्रभुला सर्वच काही, त्वरेने माझ्या मनी तू राही, अर्पितो प्रभुला.